उन्हाळा चालू झाला की आपल्याला काहीतरी थंडगार खाण्याची पिण्याची तीव्र इच्छा होते. पोटाला आणि मनाला थंडावा देणारे पेय आज आपण बनवणार आहोत. आज आपण कच्च्या कैरीपासून थंडगार पन्हे बनवणार आहोत. नमस्कार, मी अपेक्षा आणि तुमचे आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपल्या किचनमध्ये आपण कच्च्या कैरीपासून थंडगार असे पन्हे बनवणार आहोत. इथे मी दोन प्रकारच्या कैऱ्या घेतल्या आहेत. ही तोतापुरी कैरी आहे. ही चवीला जास्त आंबट नसते. हिचे वजनी प्रमाण पाव किलोच्या आसपास आहे. आणि ही एक लहान कैरी घेतली आहे. चवीला फार आंबट असते, त्यामुळे मी इथे एक कैरी घेतली आहे. इथे आपल्याला गूळ आणि वेलची पूड घ्यायची आहे. आपल्याला दोन्ही कैरीच्या साली काढून घ्यायच्या आहे. आता साल काढून झाल्यानंतर आपल्याला या कैरीच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर पन्हे जास्त आंबट हवे असेल तर तुम्ही तोतापुरी कैरीऐवजी आंबट कैरी घेऊ शकता आणि जर तुम्हाला आंबट नको असेल तर मी दाखवल्याप्रमाणे बनवू शकता. दोन्ही कैरीच्या फोडी किंवा गर इथे काढून झालेला आहे. आता एक पातेले घेऊन त्यामध्ये आपण या फोडी ओतूया. आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी ओतूया. आता गॅस चालू करून आपल्याला या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. 20 ते 25 मिनिटे मध्यम आचेवर झाकण ठेवून शिजवून घेऊया. या फोडी आपल्याला चांगल्या मऊ होईपर्यंत शिजवायच्या आहेत. आता आपण चमच्याच्या साहाय्याने या फोडी शिजल्या आहेत की नाही ते पाहूया. तुम्ही बघू शकता अगदी छान शिजल्या आहेत. आता हा गर पूर्ण थंड झाल्यावर आपल्याला यामधील पाणी पूर्णपणे गाळून काढायचे आहे. आता आपण एकच वाटीचे माप ठेवून कैरीचा गर आणि गूळ घेणार आहोत. इथे कैरीचा गर आपण एक वाटी घेतला आहे. यासाठी गूळसुद्धा आपण एक वाटीच घेणार आहोत. जर कैरी जास्त आंबट असेल तर गूळ जास्त लागू शकतो. आता या कैरीच्या गरातला अर्धा गर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे आणि गुळाच्या वाटीमधील देखील गूळ आपल्याला अर्धा यामध्ये घ्यायचा आहे. आता थोडी वेलची पावडर यामध्ये टाकूया.
आणि चवीपुरतं मीठ टाकून छान मऊसूत पेस्ट तयार करून घेणार आहोत. हे बघा, आपल्या पन्ह्यासाठी पल्प तयार झाला आहे. तो आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. आता राहिलेल्या कैरीचा गर आणि गूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून छान पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपल्याला अशा प्रकारे हा पल्प पाण्याचा वापर न करता बनवून ठेवायचा आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर न करता घट्टसर पल्प बनवून ठेवायचा आहे आणि नंतर हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे. हा पल्प आपण फ्रीज किंवा फ्रीझरमध्ये साठवून ठेवू शकतो, पण काळजी एवढीच घ्यायची आहे की यामध्ये चमचा बुडवण्या अगोदर तो अजिबात ओला असता कामा नये, कारण जर चुकून ओला चमचा आपण या पल्पमध्ये बुडवला तर पल्प जास्त काळ टिकणार नाही, तो खराब होण्याची शक्यता असते. ही बरणी आपण फ्रीझरमध्ये ठेवली तर आपला पल्प 2 महिने आरामात टिकेल. आता इथे मी एक टोप घेतला आहे, त्यामध्ये यामध्ये आपल्याला हा पल्प चमच्याने मोजून घ्यायचा आहे. एका ग्लाससाठी मी इथे 2 चमचे पल्प घेतला आहे. इथे मी 2 ग्लास पन्हे बनवणार आहे, तर 4 चमचे पल्प घेणार आहे. तुम्हाला पन्हे जास्त गोड हवे असेल तर पल्पचे प्रमाण वाढवू शकता. या पल्पमध्ये पाणी ओतून व्हिस्कने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 2 मिनिटांमध्ये आपला सरबत तयार आहे. या ग्लासमध्ये सुरुवातीला आपण बर्फ टाकूया. त्यानंतर यामध्ये आपण तयार केलेले पन्हे ओतूया. आपलं पन्ह बघा तयार झालं आहे. चला तर मग या प्यायला थंडगार पन्हे. तुम्हाला जर आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.